नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र राज्यामधील कापूस लागवडीखालील शेत जमिनीमध्ये प्रामुख्याने 80% जमिनीमध्ये आपल्याला नत्राची कमतरता दिसून येते. स्फुरदाच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर 36% जमिनीमध्ये स्फुरद हा कमी दिसून आलेला आहे. जस्त 57% जमिनीमध्ये कमतरता दिसून आलेली आहे. बोरांची 68% जमिनीमध्ये कमतरता दिसून आलेली आहे. त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब आपल्या जमिनीमध्ये आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये 0.3 ते 0.4% एवढीच आहे आणि ही फार कमी आहे. त्याचा परिणाम आपल्याला पीक पोषणावरती होतो, परिणामी उत्पादन घटतं. सेंद्रिय कर्बाच्या बाबतीत थोडंसं बोलायचं म्हटलं तर हा जमिनीचा आरसा आहे, तो आरसाच आपला डागळलेला आहे. म्हणून आपल्याला त्या कपाशी पिकाचं किंवा इतरही पिकांचं आपल्याला संतुलित खत व्यवस्थापन जर केलं तर हा सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी किंवा टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणून सेंद्रिय कर्ब हा फार महत्त्वाचा आहे.